पंचेचाळीसशेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे पाचशेचाळीसशे रुपये पाच हजार रुपये पाच हजार रुपये पाच हजार रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीस शेवट एकतीसशे एकशे चौतीसशे पस्तीसशे पंचवीसशे एकावन्न एक हजार छत्तीसशे सदतीसशे रुपये अडतीसशे चाळीसशे रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये एकोण पंधराशे रुपये सोळाशे रुपये रुपये सतराशे एक्कावन्न अठराशे रुपये एकोणीसशे रुपये दोन हजार एकवीसशे अठ्न बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चव्वीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे सव्वीसशे दहा वीसशे चाळीस सव्वीसशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तरशे रुपये

एक हजार रुपये अठराशे रुपये बाराशे रुपये तेराशे रुपये चौदाशे एकावन्न एकसष्ट पंधराशे एकावन्न एकसष्ट सोळाशे एकसठ एकावन एकसष्ट्याऐंशी सतराशे सतराशे एकावन अठराशे रुपये अठराशे एकोशे दास्ते तो, तो एक पन्ना एकोशे साठ एक सत्तर एक पंच एक नव्व एक सत्तर हजार पंचात्तर एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये हे मार्ग बोला बोला एक हजार रुपये एक्कावन्न रुपये अठराशे बाराशे रुपये तेराशे चौदाशे एकावन एक साठ एकाहत्तर एक्क्याऐंशी चौदाशे रुपये चौदाशे एक्कावन ऐंशी ग्रॅमची ची गोळी बोला ऐंशी ग्रॅमची ची गोळी चौदाशे एक्कावन एक साठ एकाहत्तर एक्क्याऐंशी पंधराशे रुपये

तीनशे रुपये चारशे रुपये पाचशे रुपये सातशे रुपये बोला गोटी गोटी सातशे रुपये बोला वीस ग्रॅम तीस ग्रॅम सातशे रुपये एक हजार रुपये एक हजार एक एक्कावन एकसष्ट्याऐंशी अकराशे रुपये अकराशे एक्कावन्न एकसष्ट्याऐंशी सहाशे रुपये एकावन्न एकसठ एकाहत्तर एक्क्याऐंशी तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये एक हजार रुपये बोला खरं माझ्या रुपये एक हजार रुपये अकराशे रुपये बाराशे एक्कावन्न एकसष्टशे तेराशे एक्कावन्न एकसष्ट चौदाशे रुपये चौदाशे एकावन्न एक्क्याऐंशी पंधराशे पंधराशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे रुपया सोळाशे एक्कावन्न एकसष्ट सतराशे एक्कावन खरं माल अठराशे मिडियम खराडा अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे अकरा रुपये एकवीस रुपये एकतीस रुपये एक्केचाळीस एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये एस के एक हजार एक हजार एक्कावन्न एकसष्ट अकराशे अकरा एक्कावन बाराशे रुपये बाराशे एक्कावन्न एकसष्ट्याऐंशी आठशे तेराशे अकरा एकवीस रुपये चौदाशे अकरा रुपये एकवीस रुपये एकवीस एक्कावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐशे रुपये एसके बोला एकावनशे रुपये रुपये नऊशे एकावन्न अकराशे रुपये बाराशे बाराशे एक्कावन्न एकाहत्तर तेराशे तेराशे दहाशे चाळीस तेराशे पन्नास तेराशे साठ त्र्याहत्तर पंचाहत्तरशेशे चौदाशे रुपये एस

that's all